नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी क्रिस्पी असा डोसा बनवते, मसाला डोसा. त्यासाठी हे 2 ग्लास मी तांदूळ घेतले. तांदूळ कुठलेही वापरू शकता, रेशनचे किंवा आपण घरामध्ये जो भात बनवतो ते तांदूळ घेतले तरी चालतील. असे 2 ग्लास भरून मी तांदूळ घेतले आणि अर्धाला अर्धा असा हा मी पोहे घेतलेत. आता हे छान असं सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं, तांदूळ आणि पोहे. 2 पाण्याने मी छान असे धुवून घेतले आणि आता याच्यामध्ये मी पाणी टाकून ठेवलं बाजूला. आणि आता उडीद डाळ ती अर्धा ग्लास घेणार आहे मी. ही अशी अर्धा ग्लास मी उडीद डाळ घेतली. ही आता छान आपण धुवून घेणार, चोळून चोळून छान अशी धुवून घ्यायची. पूर्ण त्याचं पॉलिश पांढरं पाणी निघेपर्यंत धुवायची ती स्वच्छ. आणि पाणी घालून नंतर मी सकाळी टाकलेले मी संध्याकाळी वाटायला घेतलेत. 7-8 तास मी भिजवलेत. पूर्ण पाणी निथळून घेतले मी आता हे तांदळाचं. पहिल्यांदा मी तांदूळ वाटून घेणार आहे. पोहे आणि तांदूळ टाकलेले आपण भिजत, ते मी वाटून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. किंचित असं मी पाणी टाकले. अर्धा ग्लास इतपत मी पाणी टाकले आणि हे मी छान असं बारीक वाटून घेतले या पद्धतीने. आणि ते एका भांड्यामध्ये मी मोठ्या ओततीये सगळं मिश्रण. आता तांदूळ वाटल्यानंतर मी ही उडीद डाळ भिजत टाकलेली तीही मी मिक्सरमध्ये वाटून घेतली. उडीद डाळमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायची. वाटलंच तर 1-2 चमचा पाणी टाका, पण उडीद डाळमध्ये पाणी टाकलं तर जास्त पातळ होईल, त्यामुळे मी पाणी न टाकता उडीद डाळ वाटून घेतली आहे.
आणि हे त्याच्यामध्ये ओतलं आहे तांदळाच्या पिठामध्ये उडीद डाळीचं मिश्रण. आणि हे या पद्धतीने मी हलवून छान असं घेतलं एकसारखं, एकाच दिशेने चांगलं हलवून घ्यायचं. आणि रात्रभर मी ते वाटण ठेवलं. आणि हे बघा किती छान फर्मेंटेशन झाले, किती छान फर्मेंट झाले बघा. आणि आता सकाळी मी डोसे करायला घेतले, त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले. आणि आता तव्यावरती मी डोसे बनवते. त्यासाठी पहिल्यांदा तवा छान गरम करून घ्यायचा तापून, त्याच्यावर पाणी शिंपडायचं आणि थोडंसं तेल घालून ते पुसून घ्यायचा तवा, म्हणजे डोसा चिटकत नाही. आणि हे मिश्रण मी असं छान असं पसरवून घेतलं आहे डोशाचं एकसारखं. आणि हा डोसा इतका क्रिस्पी होतो ना, आणि तव्याला चिटकत देखील नाही. आणि आता हे मी थोडं बाजूनी थोडं थोडं करून तेल सोडते आहे. आणि जेव्हा खालून ब्राऊन कलरचा कलर येईल डोशाला, तो ॲटोमॅटिक उलटला जातो. लगेच टाकल्या टाकल्या उलटायचं नाही, 2 मिनटं तसाच ठेवायचा. छान असा तो कलर येतो तेव्हाच तो थोडा उलटायला घ्यायचा डोसा. हे पहा, आणि या पद्धतीने बघा डोसा बघा आता किती छान कलर आला आहे, ब्राऊन सोनेरी कलर. आणि असं इतका छान क्रिस्पी बनतोय. आणि याच्यावरती मी हे बटाट्याची भाजी मी याच्यावरती स्प्रेड केली. आणि हा बघा किती क्रिस्पी झाला आपला डोसा. या पद्धतीने मी हा मसाला डोसा तयार केला. चवीला तर खूप छान लागतो, नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणामध्ये अगदी उत्तम. आणि याच्यावरती मी थोडंसं शेजवान सॉसही टाकला आहे. या पद्धतीने मी मसाला डोसा बनवला आहे. आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.